अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. Pitrupaksha चालू झालेला आहे आठ सप्टेंबरपासून. या पितृपक्षामध्ये दही भाताचा नैवेद्य करणं आणि तो पितरांना समर्पित करणं याला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे पितरांच्या नावाने आपल्याला दररोज संध्याकाळी एक दिवाही लावायचा आहे. हा व्हिडिओ तुमच्यासमोर जेव्हाही येईल तेव्हापासून तुम्ही या सेवा करायला सुरुवात करा. बघा, पितृदोष जर आपल्याला असेल ना तर आपली सर्व कामं विलंबित होत असतात, संकटं आपल्यावरती आलेली असतात. मग अशा वेळी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. हा जो पितृपक्ष आहे यामध्ये पितृलोकामधून आपले जे पूर्व पूर्वज आहेत ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये, प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या रूपामध्ये आपल्या घरी येत असतात. आणि बघा, कधी कधी आपल्या घरी कोणी काहीतरी मागायला येतं तर त्यांचा अपमान करू नका. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही त्यांना द्या. या पितृपक्षामध्ये दानधर्म करण्यालाही विशेष महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये तुम्हाला आपल्या देवांची म्हणजे आपल्या घरातील जे देव आहेत त्यांची नित्य देवपूजा ही तुम्हाला करायचीच आहे. तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेपाशी दररोज तुम्हाला दिवा लावायचा आहे. सूर्यदेवांना तर या पितृपक्षात आवर्जून तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यात पाणी घ्या, त्यामध्ये एक फूल घ्या आणि काळे तीळ टाका. याने सुद्धा आपले पितृ जे आहेत ते प्रसन्न होतात, भरभरून आशीर्वाद आपल्याला देत असतात आणि पितृदोष कमी व्हायला मदत होते. भले तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल, तिथे तुम्हाला सूर्यांना अर्घ्य देणं शक्य होत नसेल तर तुम्ही अंघोळ केल्यानंतर, कपडे घातल्यानंतर बाथरूममध्येच तुम्ही पूर्व साईडला तोंड करून तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य द्या आणि खाली पडलेलं जे पाणी आहे ते व्यवस्थित तुम्ही वाहून लावून द्या. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही अर्घ्य देऊ शकता. सध्या पावसाचं वातावरण आहे, सूर्य दिसत नाही, तर अशा वेळी तुम्ही आकाशाकडे बघून सूर्यदेवांचं स्मरण करून तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे, कारण या पितृपक्षामध्ये सूर्यदेवांना अर्घ्य देण्याला विशेष महत्त्व आहे. पितृपक्षात दानधर्म करण्यालाही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त दानधर्म करताना काळ्या तिळाचा वापरसुद्धा करू शकता. पितृपक्षामध्ये आपल्याला आपला घराचा प्रत्येक कोपरा, घराचा उंबरठा असेल, घराच्या बाहेरचा परिसर स्वच्छ ठेवायचा आहे. कारण जिथे जिथे स्वच्छता असते तिथे जसे देवदेवी त्याचप्रमाणे पितृसुद्धा आकर्षित होत असतात. ज्याप्रमाणे आपण पूर्वजांच्या प्रॉपर्टीमध्ये आपला वारसा हक्क दाखवतो त्याचप्रमाणे त्यांच्या कर्मामध्ये सुद्धा आपला हक्क असतो. म्हणजे त्यांनी काही वाईट कर्म आधी केलेली असतात आणि त्याचा परिणाम आपल्याला आत्ता भोगावा लागत असतो आणि तो आपल्याला भोगावा लागतोच. कारण आपण जसं त्यांच्या प्रॉपर्टीवर हक्क दाखवतो तसं त्यांच्या कर्माचा फेराही आपल्याला भोगावा लागतच असतो. त्यांनी काही वाईट कर्म केलेले असतील, आपल्याकडून काही वाईट कर्म झालेले असतील आणि त्याच्यावर सर्वांचा परिणाम म्हणून पितृदोष आपल्याला लागलेला असतो. सर्वात महत्त्वाची सेवा कोणती करायची आहे, तुम्हाला एखादा कणकीचा दिवा घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ घ्या, त्याच्यामध्ये मीठ टाकू नका आणि त्याचा तुम्ही दिवा करून घ्या. हा दिवा केल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाका. मोहरीचं तेल नसेल तर गाईचं तूप टाका आणि हा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे त्याची जी ज्योत आहे ती दक्षिण दिशेला तुम्हाला करायची आहे. त्या दिव्याखाली तुम्ही थोडंसं तांदूळ तांदूळ टाका किंवा विड्याचं पान ठेवा किंवा एखादी वाटी, डिश असं ठेवा, कारण तसा डायरेक्टली दिवा ठेवायचा नसतो.
आणि हा प्रज्वलित करून तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे. हा जो दिवा आहे तो तुम्हाला पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी दक्षिण दिशेला मुख करून तुम्हाला लावायचा आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. यानेही पितृ प्रसन्न होत असतात आणि दक्षिण दिशा जी आहे ती पितरांना समर्पित असते, यमदेवांना समर्पित असते. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की पितृपक्षामध्ये पितृदोष दूर करण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी नक्की करा. हा जो दिवा लावलेला आहे त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करा. दिव्यामध्ये तुम्ही थोडेसे काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या ईशान्य दिशेला तुम्ही एक दिवा प्रज्वलित करा. ईशान्य दिशेला दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर व्हायला मदत होते. तुमच्या घराच्या आजूबाजूला जर पिंपळाचं झाड असेल ना तर पितृपक्षामध्ये या पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा, भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो. तुम्ही पाणी, थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे पिंपळाच्या झाडाला. थो त्यानंतर तुम्ही हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करा आणि तिथे एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. मग तो तुम्ही तेलाचा करा, तुपाचा करा, पण तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपलं जे किचन असतं, स्वयंपाकघर असतं, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्यामुळे तुम्ही जिथे पाण्याचं ठिकाण आहे त्या ठिकाणी किंवा किचन ओट्यावरती तुम्ही एक दिवा प्रज्वलित करा. यामुळे माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव बनून राहतो. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजामधूनच चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. तर मुख्य दरवाजा हा सुद्धा आपल्याला दिव्यांनी उजळून टाकायचा आहे. त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही एक दिवा लावू शकता. त्यामध्ये तुम्ही तेल टाका किंवा मग तूप टाका, पण त्याच्यामध्ये थोडेसे काळे टी तीळ टाकायचे आहेत. यामुळे पण माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, आपल्या घरामध्ये सकारात्मकता आकर्षित होत असते, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य लाभत असतं. त्यामुळे मुख्य दरवाजावरतीही तुम्हाला दिवा लावायचा आहे. नाहीच तुम्हाला कुठे दिवा लावणे शक्य तर फक्त दक्षिण दिशेला तरी तुम्ही आवर्जून पितृपक्षामध्ये दिवा लावायचा आहे. दुसरी सेवा म्हणजे दही भात. आपण बघा जेव्हा अमावस्या पौर्णिमा असतो तेव्हा पितरांच्या नावाने दहीभात करत असतो. तर तुम्ही दहीभात करा आणि या पितृपक्षामध्ये दररोज दहीभात करा. म्हणजे तुम्ही अळणी भात शिजवून घ्या, त्याच्यावरती दही टाका आणि द हा जो दहीभात आहे तो तुमच्या गॅलरीमध्ये, पोर्चमध्ये किंवा पत्र्यावरती, छतावरती कुठेही जिथे तुम्हाला जागा असेल ना अशा ठिकाणी ठेवा की जिथे प्राणी किंवा पक्षी येऊन तो भात खाऊ शकतील. जर तुम्ही पहिल्या दिवशी ठेवताय, दुसऱ्या दिवशी ठेवताय, कुठलाही प्राणी किंवा पक्षी ते खात नसेल तर ते पितृ तुमचे तुमच्यावरती खूप नाराज आहे असा त्याचा अर्थ होतो. मग ते दिवसभर तसंच ठेवा आणि संध्याकाळी तुम्ही तो गाईला घास चारू शकता. पण आपण अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जेणेकरून ते प्राणी आणि पक्षी थोडा का होईना त्यांनी खाल्ला तर असं समजा की तुमचे पितृ येऊन ते दही भात खात आहेत आणि ते तुमच्यावरती प्रसन्न होत आहे, तुम-, तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळणार आहे. तर अशा प्रकारे दिव्याची सेवा आणि दही भाताची सेवा करा, पितरांचं स्मरण करा, प्रार्थना करा. तुम्ही कुठल्या संकटांचा सामना करत आहात, कुठली एखादी इच्छा तुमची विलंबित होत असेल तर तशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि त्याचप्रमाणे हा जो पितृपक्ष चाललेला आहे या पितृपक्षामध्ये मांसाहार कडकडीत वर्ज्य करा.
पितरांच्या सेवा करा, जास्तीत जास्त पितरांचं स्मरण करा आणि घरामध्ये सतत सकारात्मकतेचं वातावरण ठेवा. अप कोणाला अपशब्द बोलू नका, शिवीगाळ करू नका, त्याचप्रमाणे मांसाहार करू नका, मद्यपान करू नका आणि घरामध्ये कसं सकारात्मकतेचं वातावरण राहील याची काळजी घ्या. वादविवाद करू नका, कलह वाद होणार नाही त्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः असं लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.